एवढं सगळं होईपर्यंत कशी काय सहन करत राहिली व जीवा तू? आ, एवढं सगळं होईपर्यंत घरी सांगता नाही आलं तुले? मार लपत गेली, लपत गेली नवऱ्याचं. तुला पहिलेपासून म्हटलं, काय आहे तर सांग, काय आहे तर सांग. नाही, नवऱ्याच्या मांग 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 उठून पळे बाप्पा. नवऱ्याच्या मांग मांग उठून पळाले. मग नाही तर काय हो बाई ज्योती, मग नाही तर काय? जेवढी गलती त्या जवायची आहे ना, जवाई नाही म्हणू शकत मला आता त्याले. आ, जेवढी गलती त्या बकऱ्याची आहे का नाही, तेवढीच गलती हिची बी आहे या पोट्टीची. सांगितलं नाही, काही नाही, निस्ती लपत, निस्ती लपत. चालवा घरी, चालवा घरी, नाही राहिली त्याचा मार खात मार खात राहिले. नाही तुम्ही सोयना, तुम्ही सोयना, तुम्ही सोयना करू करू आम्हाला दोष दे बाई, आतापर्यंत आम्हाला दोष द्याले.
आम्ही काय केलं हो बाई तुला? हा, चांगल्यासाठीच करते ना कोणतेही मायबाप. कोणाला वाटते आपल्या पोरीचं वाईट झालं पाहिजे म्हणून? एवढा काय राग धरून आहे? ते जबरदस्ती लग्न करून दिलं का तुले? पाटावर बसवलं जबरदस्ती? तुला हो म्हणलं तेव्हा दिलं ना? हा.
तसं नाही बाबा, शिकू द्या लागत होतं ना तुम्ही मला. शिकू नाही दिलं, काही नाही. सर्व्हिसवाला सर्व्हिसवाला करून देऊन दिलं. आता पाय बरं कसा निघाला तो.
तर चांगला निघाला नाही तुया नवरा, म्हणून तू आईले आणि बाबाले दोष देऊन राहिली. आणि जर चांगला निघाला असता तर मग काय केलं असतं तुनं? तुन त्याचं नावच घेतलं असतं ना, नाव घ्याले. बरोबर आहे ना त्याचं बी. कोणाला वाटतं आपल्या पोरीचं वाईट झालं पाहिजे म्हणून? वाईट व्हायसाठी लग्न करत असते का मायबाप कोणतेच? सांग ना बाई, आता तूच सांग हो. ज्योती, सांग, सांग आता आम्ही काय ना वाईट केलं तिचं वालं? सुखात राहते बा पोरगी, सर्व्हिसवाला आहे, इकडं तिकडं भटका नाही लागत, जा नाही लागत, इया घेऊन तिले पया नाही लागत. आ, पहिलेपासून नाजूक पोरगी आहे बाई माईवाली, कधी कामाला गेली नाही, आम्ही लागेच कष्ट सहन केले. आ, इले कधी कामाला पाठवलं नाही, काही नाही. आला बाई सर्व्हिसवाला, देऊन दिला तिच्या बापानं, देऊन द्याले. काय वाईट केलं हो? आता त्याच्यात एवढं वाईट निघणार म्हणून आम्हाला माहित होतं का बाई तो असा हरामखोर निघन म्हणून?
नाही नाही, हिनं नाही का त्याले का नाही सूट दिली एवढी. हा, हे सहन करत गेली दिवा आणि म्हणून तो माजला एवढा जवाई तो माजला. त्याचं बाहेर लफडा आहे, हिनं सांगितलं का आपल्याला? कधीपासून चालू आहे हो त्याचं लफडं? हा, कधीपासून चालू आहे?
लय दिवस झाले, झाले असेल 3 एक वर्ष. माझ्या लग्नाला आता किती 6 वर्ष झाले ना, त्याचे 3 वर्षानंतरच चालू झालं त्याचं वालं, मला माहित पडलं होतं. मी गेली बी होती त्या बाईले भेटाले, तिच्यासोबत बोलली. भेटायला गेली होती? अन काय बोलली तू?
गेली होती, तिले भेटायला गेली होती त्या बाईले. तिले म्हटलं, माया नवऱ्याले तुनं भिकवलं म्हणलं, त्याच्यानं मला मारते म्हटलं, तो घराच्या बाहेर काढाच्या धमक्या देते म्हटलं.
मग काय म्हणे ते? काय म्हणे मग?
म्हणे, ताई म्हणे, मी तुमच्या नवऱ्याले जबरदस्ती करून माझ्या घरी नाही बोलवत म्हणे, तुमचाच माणूस येते म्हणे. त्याले म्हणलंय म्हणे मी येऊ नको, येऊ नको, पण जबरदस्तीने येते म्हणे तुमचा माणूस, मी काय करू म्हणे, लय समजावून सांगितलं म्हणे, अशी म्हणे ते.
ऐकून राहिली का म्हणा शायन्या तोंडाची ले तिले? आ, कोणत्या माणसात एवढी ताकद आहे हो बाईचा हात पकडाले जाणून बुजून पकडासाठी? कोणता पकडू शकते का हो? आ, तिनंच काही नाही काही हुल दिली असन तवाच तो तेवाला माणूस जाते न तिकडं.
काय नालायक आहे नाही, हिचा नवराही नालायक आहे. हिचा नवरा काही कमी नसल. हात गेला असेल ना, हात झाले आणि मग ते बाया तर राहतेच तशा मग राहिले.
पहिले सांगती तर आतापर्यंत आगोट्यात आणलं असतं. हा, त्याच्यावर केस टाकली असती, हे झालं असतं. आता आता काय करा? काय करायचं म्हणजे बाबा, केस टाकायची ना त्याच्यावर, अर्धी खावटी मागायची, अर्धा पगार मागायचा आणि जातच नाही, हिला पाठवत नाही आता मी जीवाले.
किती काय काही म्हणशील, पाठवत नाही पाठवत नाही, पण इले हे पोट्टी ऐकते काय? हे जाऊ जाऊ उठूनच पाहिजे ना नवऱ्याच्या घरी जाले.
तुम्ही सगळे मलेच बोलून राहिले, मी उठून पळतो उठून पळतो म्हणून नवऱ्याच्या घरी. मायवाला घर तुटल्यावर मी काय करीन? लेकराले कसं सांभाळीन तू सांग बरं. आणि ठीक आहे, तुम्ही सांभाळा, शिक्षण पाणी करा, पण माय घर तर तुटून जाईल ना. मी माय घर वाचवासाठी त्याच्या घरी राहत होती. एवढे दिवस मी ना त्याच्यासोबत काढले. जसं म्हटलं त्यानं इथं बस म्हटलं तर बस, तिथं उठ म्हटलं तर उठो उठाले. आता मायवाल्या घराचं मला गेटच दिसते आई. आता 8च महिने झाले मी राहिले गेली तिथं. हा, माय घराचं गेट दिसते. एवढं चांगलं घर बांधलं मी ना. मला काय माहीत असं होईन म्हणून. चांगले दिवस आले होते मायवाले, यानं कुत्र्यानं असं केलं. कसं सोडू आई मी मायवाला घरदार, सांग बरं.
हे विचारच मला समजत नाही बा जीवा समजाले. अहो, त्या नवराच तुया नाही आहे, तोच तुले कोणतं सुख नाही देऊन राहिला, तर त्या घराले काय चाटाचं आहे का तू आल्या घराले चाटाले? तोच नाही तर बरोबर आहे ना. काय करतो त्या घरात राहून तू? हा, मारच खात राहतो का नुसती त्याच्यावाला?
बोलणं लय सोपी आहे ज्योती, लय सोपी आहे बोलणं. आता मी येऊन राहिली नाही इथं. 2 दिवस लोक चांगलं बरं झालं बाई, बरं झालं बाई करण, आणि जास्त दिवस झाले ना तर बाया मलाच नाव बोटं ठेवणार, तू पाहिजो.
लोकांचं नको सांगू जीवा, तू स्वतःच पाय. लोकांचं नको सांगू. लोक चांगले इकडे बोलते, वाईट इकडे बोलते. तू लोकांचा काय विचार करतो? त्या जीवाचा विचार कर ना. एखाद्या वेळेस त्याच्यावाले हा मारा मार मी कर मी मरून गेली म्हणजे हा मग काय करशील? लोक येणार का आम्हाला हे करायला तिथं?
मग नाही तर काय, एवढंच लेकरू आहे ती आलं, लहानशी पोरगी आहे, तिले कुठून भेटन हो माया मायची भेटाले? काय हो बापा पोरी, तू बी त्याच्यानंच माजला बाई तो जवाई एवढा, त्याला येऊ दे ना सारखा सुद्धा करतो म्हणते तो जती. हा, केस करतो म्हणते, तू काऊन नाही म्हणतो बा?
नाही तर काय, तू पक्की राहशील तर आम्हाला काही करता येईल. तूच पक्की नाही राहशील ना, तिथं बदलशील तर आम्ही काय करावं मग? आम्हाला पाहशील का तोंडावर तू?
हो, बरोबर आहे बाबाचं. तू खरं खरं सांग, केस करायची नाही करायची, काय करायचं? तुला तर हाकललं ना त्यानं. आ अहो बाई, माहीत आहे का जीवा, बायकोत जर मन असलं ना तर तू एवढ्या रातभर तुले बाहेर ठेवलं एवढ्या थंडीत. आ तू हे कपडे फाटले न हे फाटलं, त्याले दया नाही आली. अन खरंच त्याचं मन आहे का व? आणि तू मार त्याच्यात हे करून राहिली. हो, तुले नांदवत नाही, मी सांगतो तुले. तू नांदूच नको त्याच्या जवळ. त्याचं बाहेर दुसऱ्या बायासोबत लपडा आहे म्हणतं तुले. तू आता तू काय बोलू तुले आता मी?
ज्योती, माय पोरीचं कसं होईन व? माय पोरीचं कसं होईन?
एकटीच आहे का? आ माय पोरीचं माय पोरीचं करतं. माय आहेच नाही का? ज्याचे नवरे मरते तर देवाला पोरीचं कसं होईल असेच करत राहते का? का जीव देऊन मरून जाते पोरीचं कसं होईन कसं होईन करत? 12वी तर झालंच आहे, जास्त वय नाही आहे खूप काही तुझं आलं. डबल शिक्षण पाणी कर, एखादी जागा गिगा निघाल्या तर जागा भरत राय, स्वतःच्या पायावर उभी होय. दे ना सोडून आता त्याले, त्याच्याच मांग काय हे करतो तो आहे नाही लायकीचा तर. आई वा, बरोबर बोलली ते पोरगी ज्योती, बरोबर बोलली हो बाई, वा बरोबर बोलली. नको जाऊ बाई त्याच्या घरी, मराचा आहे का? हा तुझे एखादी मारून गिरून टाकन तो, त्याचा काय भरोसा?
आता तू खरं खरं सांग जीवा, तुला सांगतो मी, केस टाकायची का नाही टाकायची? का तुला जाऊन मरायचं आहे त्याच्या हातानं? ते शिक्षण पाणी सर्व होते, सर्व होते, तू टेन्शन नको घेऊ. त्या पोरीचंही होते, ते होते. जागा निघाल्या तर बरं गव्हर्नमेंट, नाही निघाल्या तर प्रायव्हेट जॉब करायचं, त्याच्यात काय आहे एवढं? हा, स्वतःच्या पायावर उभी हो ना तू, कर ना शिक्षण. आता सांग बाई त्याले, टाकू का नाही केस तर सांग, नाही तर मग सामोर जाऊन बदलली नाही पाहिजे तू आणि गेली नाही पाहिजे नवऱ्यासोबत मग काय.
बरोबर आहे ना, नाही तर मग पाडशील त्या भावाला एक तर तोंडावर. हा भावानच म्हणलं, भावानच म्हणलं, असं नाही झालं पाहिजे. तू इच्छा सांग काय आहे काय नाही तर केस टाकायची का नाही टाकायची?
ठीक आहे, ठीक आहे, टाकतो मी त्याच्यावर केस टाकतो.
तुझी गलती काहीच नाही आहे बाई, तुला सांगतो. हा केस टाक, अर्धा पगार भेटते, सर्व भेटते. त्याले 17 ठिकाणी लफडे करायची सवय आहे आणि तू काय भोगू राहिली इथं बिनफालतू? जर केस टाकू नाही तर काय टाकून द्यायची केस. त्या पोरीले तुले कामी पडते त्याचा पगार.
ठीक आहे बाबा, टाकून द्या केस, टाकून द्या. लय सहन केलं मी आतापर्यंत त्याचं, सुधरण सुधरण करून वाटच पाहून राहिली मी. आता सुधरण मग सुधरण, पण नाही सुधरला बाबा तो. उलट मलेच मारून राहिला, मलेच मारला आतापर्यंत. एवढा मार आहे खाल्ला मी ना, सुधरण म्हणून मार खाल्ला मी ना, लेकरू आहे म्हणून खाल्ला. मला काय माहीत असंच करण म्हणून तो. एवढी धुंदी चढली त्याच्या डोळ्यावर बायाची बायाच्या.
तू टेन्शन नको घेऊ, अशा माणसाला भोगायला येत असते, बरोबर भोगायला येत असते बाई. बायको ते बायकोच असते, बायच्या बाया काय हे देते का हो? पैसा आहे तर मागं फिरते त्या, पैसा नसला ना माणसाजवळ कोणी नाही येत. बायको ते बायकोच असते, तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त ते काम कर.
ठीक आहे, आता तुम्ही जशी म्हणाल तशीच करतो, राहतो मी इथं.
ना अंगण अजून झाडाचेच आहे, दोघी दोघी आहे. कोणत्या कामाच्या आहे व या दोघीच्या दोघी? आ दोघी दोघी राहिले, अंगण नाही झाडले अजून, काही नाही झाडले. एवढा दिवस निघाला तर काय करावं यायचं तर बोललं तर मोठं यायले मिरच्या लागते तर. आ ते मोठी तर मोठी लयच बदमाश आहे. उलीचा मांग हे केलं, तिचा हात धरला तर घराच्या बाहेर अलग निघाली, अलग स्वयंपाक करून राहिली होती. ए, श्याम्या इकडे रे, अय श्याम्या इकडे, त्यासोबत बोलायचा इकडे.
काय झालं आई, काय म्हणतो? आज तर झाडझूड गिडझूड चालली तुझी वाली. झाडू तर कधी घेतच नाही हातात, आज कसं काय झाडू घेतलं तू आई?
तर काय तूच पासली पडतं काय इथं? रोज तूच झाडते इथं? सांगू राहिला मोठा तर झाडलं नाही कोणी अंगण म्हणून झाडून राहिली. मी झोपाव का झाडू, तुले काय करावं लागते रे? का बसून राहो? मायचे काम करतो का नाही करत म्हणून पाहतं का रे तू?
<laughs> नाही हो, तू दिसत नाही ना झाडू मारतानी म्हणून म्हटलं. हा, तुला कोण म्हणते काम करू म्हणून? हा आहे ना दोन दोन सुना ते आल्या.
लय कामाची आहे माय सुना, धाव धाव कामच करते. स्वयंपाकाले वाजवते 13 आणि काम करायला वाजवते 14.
तू बोलावलं काय ते तर सांग, काय झालं, काय म्हणतो तू, सांग ना.
ए तू ना म्हणलं त्या दिवशी त्या बायकोले आणली साडी आणि त्या मोठीले काऊन नाही आणली रे छायाले? आ तिले नाही आणा लागत होती का? फुगून आहे ना ते कैची फुगाले, एवढी अक्कल नाही का रे तुले? बायकोले आणली तू साडी, न वहिनीले आणली नाही. आणा लागत होती तर दोघीले आणा लागत होती, नाही तर मग आणाच नाही लागत होती.
तिच्या बहीण माय बिन तर वहिनी त्याच्यासाठी फुगून आहे का? हो आई.
पण नाही तर काय, आणा लागत होती तर दोघीले आणायची, नाही तर मग आणायचीच नाही आणाले.
मला वाटलं दादा घेऊन बा वहिनीला साडी, म्हणून मी आणली नाही. डबल डबल होईन बा, मी आणली मग स्वतःच माझ्या एवढं लक्षातही नाही आलं आई वहिनीविषयी.
माहीतच नाही का घनश्याम्या कसं आहे तर? हा तो आणते का एवढ्या अंगवणीनं? तो तर मागतल्यावरही देत नाही साडी घेऊन तिले. तिले माहित नाही का कसं आहे करते तो तर?
का बहीण माय बिन तर या बुढीतही काही समजत नाही. भांडते भांडते वहिनीसोबत ना आज वहिनीकडूनच बोलून राहिली, मलाच बोलून राहिली ते साडी कोण नाही आणली म्हणून तिले. बरं बरं, संध्याकाळी मी साडी घेऊन येईन हा, चांगली एखादी पाहून वहिनीसाठी बी.
चाललाय का कामाले तू? डबा गिबा घेत नाही का रे?
नाही नाही, डबा नाही नाही, आज नवीन वर्षाचा आम्ही पोरा पोरानं ठरवलं आहे तिकडं बाहेर, तर आमची पार्टी आहे.
ए बकऱ्या, पेजो गिजो नको, पेऊन जर का घरात आला ना तू लक्षात ठेव तू. हा.
नाही नाही, पेत गीत नाही बाई, पेत नाही. नवीन वर्षाची पार्टी आहे आणि बिना पेल्यानं कसं काही जमणार? पिऊन मागच्या खिडकीतून येऊन जाईल आणि शेताले म्हणे खिडकी उघडी ठेवतो, आईने माहीतच पडू देत नाही. <laughs> असा कोणता रोज रोज पेतो मी.
जेवण करून घे, काय तुला लढल्या ना आता काही जेवायचं ते होतेच, जेवून घे आता. आई तू कर ना हो सागरजीले फोन, त्याले समजावून सांग ना हो आई. हा मला असं वाटते सागरजीच्या आईनंच हे सगळं त्याच्या मनात भूत घातलं होय. आई तू सांग ना हो समजावून व तू फोन कर ना हो त्याले. केलाच नसन फोन, केला होता ना, उचलाले तयार असतं नाही बाई तो जवाई, उचलाले तयार राहिले. आ हो आता तुझ्याकडून लय मोठी गलती झाली, मग त्याच्यासाठी काय आता सोडचिठ्ठी द्याव का? नोटीस पाठवून दिला, आता जातो म्हणलं तिथं, जातो म्हणाले, पण काय तमाशा करावं तिथं जाऊन आता. बापाले गिपाले माहीत पडन अजून, माहीत पडाले तसंही बी त्या माणसाले कसं सांगावं कसं नाही मला समजून नाही राहिलं. नंद्यासोबत बोलू का नाही तर श्वेतासोबत जाऊन शकुनीबाईच्या घरी जाऊन बोलू का त्या नंदेसोबत? सांगू का तिले थोडंसं समजावून सांग बा म्हणून भावाले? सांगून पाय, माय फोन नाही उचलून राहिले ते बी लय वेळा फोन केला, फोन केला उचलला की उचलला का मग माझ्यासोबत नाही काही हकडच बोलते, चांगली बोलतच नाही, ते फोनच काटून टाकते. तिथे स्वतःहून फोन लावतच नाही आहे ना. तू कधी लावला होता फोन? 2 दिवसा पहिले उचलला होता, त्याच्यानंतर मी लावून पाहतो उचलतच नाही फोन मायावाला. आईनं उचलला होता एक वेळा त्याच्यावाल्या, तर मी काही बोललीच नाही, काटून टाकला मग. तू नाही लय अंगात आणलं ना हो बाई राणे, लय अंगात आणलं ना तू नाही बी, एवढं नाही अंगात आणा लागत होतं. चांगलं भेटलं होतं तुले तर चांगलीच राहती. आ मना मनानं मना मनानं नवरा बायकोचं कसं असते, एकमेकाच्या मनानं ऐका लागते, निवय आपलीशी आपलंच नाही पाहा लागत. आई दिसती बोलतच राहशील का मला आता तुझ्या बोलल्यानं माय वापस येणार आहे का सगळं?
<laughs> जेवून घे बाप्पा, जेवून घे. कालपासून जेवली नाही, तब्येत बरोबर नाही, गोळ्या घ्या लागते तुले, जेवून घे आता. पाहू आता काय होते काय नाही तर. आता त्या बापाले तर सांगाच लागन एवढी सगळी गोष्ट. तो तर माणूस मले सांगितल्याबरोबर ना पहिले मारच खाणे आहे बाई मले. मग एवढं मोठं होईपर्यंत तुनं सांगितलं नाही म्हणन मले, आणि तू आता अजूनच राग करन बाई तो माणूस. कसं करावं आणि कसं सांगावं तर. थांब बाई, नाही तर पहिले रावल्याले सांगतो आणि रावल्याले नाही का त्या बापाले बोलायला लावतो बाई. माही तर हिंमत नाही होत त्या बापाले सांगायची.
जेव ना पूजा ताई व, किती वेळची जेव जेव करून राहिली, काऊन हो एवढी नाराज आहे?
नाही व, भूकच नाही बिचारे, भूकच नाही. मी नाही जेवत. एक तर आपलीवाली एंट्री नाही झाली आज कंपनीत, एंट्री व्हाले. हा, इन नाही झालो ना काही नाही, इकडंच टाइमपास चालू आहे. चल बाई, लवकर तरी घरी जातो म्हणलं मी.
जाऊ दे ना, नाही झालं तर नाही झालं, एखादी वेळे जाऊ दे. अहो लवकर जावं लागते आता, थंडीचं उठूशाही नाही वाटत हो, लवकर वेळच होते आज का नाही. तसं बी पॉवरमॅन जास्त होतं ना, म्हणून आपण लवकर इन नाही झालो, आपल्याला लेटही लय झालं ना हो. डब्बा नाही आणला वाटते, ये जेव माया याच्यात. नाही आणला तर नाही आणला.
नाही, डब्बा नाही आणला मी ना, पहिलेच उशीर झाला म्हणून मी काही डब्बा आणलाच नाही. बनवाले आणि हे करायला वेळच लागते ना व.
वहिनी डब्बा बनवून नाही देत तुले?
काय देते वा बनवून मला डब्बा बिचारे स्वाती, ते नाही देत. ते मले सर्वासाठी बनवून या लागते बिचारे, सगळ्याचा स्वयंपाक एक टाइमचा मला बनवा लागते. मग रात्री माहित आहे का, आई बाबा सगळे गेले जेवाले बाहेर वाढदिवसाले, आणि तिघा जणाचे पोळ्या टाकणं नाही झाला. मी येतपर्यंत वाट पाहिली ती ना मग. आणि मी आली तर म्हणते, ताई म्हणते टाका ना म्हणते थोडशा पोया. मग कामाहून आल्यावर हातपाय धुतले नाही धुतले, मला का म्हणते ताई, म्हणते पूजा ताई थोडशा पोया टाका हो म्हणते, थोडशा म्हणते.
माय बहीण, त्या भावाले काऊन नाही सांगितलं हो? थकत नाही का हो इकडून गेल्यावर माणूस? काय फायदा हो मग अशा वहिनीचा?
अहो, लय अंगात आल्यावानी करून राहिली ते माई वहिनी. पैसे घ्यायच्या वेळेस गोड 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 राहिले दोघे जण नवरा बायको. आ आणि आता मी का झालेच किती दिवस, एक महिना नाही झाले मी ते त्याच्याजवळ आहे तर रंग दाखवले. म्हणते ते म्हणते ना, दूरचा डोंगरच बरा राहते, जवळ असल्यावर मग हे होते. बरोबर त्याचे नखरे आता माहीत पडून राहिले. माया नवरा लय चांगला आहे बाई, आणि याच्या नांदी लागली बिनफालतू मी. याच्यासाठी मी ना माया नवऱ्याचं मन दुखवलं आणि मग यायले पैसे देत गेली. आणि माझ्या आई ना बाबाही तसेच.
भाऊजीले फोन नाही केलता का तुनं? भाऊजी काय म्हणते, येत नाही म्हणते इकडं?
केलता काल फोन बिचारे मी न, नाहीच म्हणते ते, येतच नाही म्हणते.
मग ताई, भाऊजी येत नाही म्हणते तर तुम्ही असंच कसं रान? भाऊजी इकडं येत नाही, तू तिकडं जात नाही. आ जाऊ दे ना, जाऊन पाय ना. नाहीच जर चांगले राहिले भाऊजी समजा आणि तुले जर काही वाटलं तिथं तर येऊन जाजो डबल इथंच कंपनीत काम कराले, रूम करून चांगली इथंच राहायचो. माझ्या घराजवळ तर आहेच, नाही तर माझ्या घरी राहायचो वरतं, रूम खाली करून देईन मी, तसं काही नाही.
बी तशीच इच्छा होऊन राहिली बिचारे स्वाती. हा, माझ्या भावाला पैसा देऊन नाही राहिली ना मी, नाही तर नवऱ्याच्या लपू लपू देऊ त्याले पैसे. हा, देव बाई मला याले पाहिजे आणि देव बाई मला त्याले पाहिजे करे. आ तर देऊन देऊ लहान भाऊ होय बा म्हणून. आता मला त्याचे नाटकं समजले तर मी त्याला एकही रुपया देत नाही, माझ्याच बँकेत जमा करून राहिली मी माय आता. आ अर्धा पगार तर आता त्याला काही भेटून नाही राहिले पैसे, तर आता माझ्यासोबत हेकड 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 हेकड. आणि बायको तर आहेच त्याचीवाली आगेली, माई भावजय एक नंबरची आगेली आहे. ये तू का नाही त्या पोराचं नवऱ्याचं पाय, भावाच्या मागं लागू नको बिनफालतूचं. आ एक साडी नाही घेतली म्हणतं तुले आणि बायकोले आली, कायचा भाऊ व मग तो? <laughs> माझ्या नवऱ्यानं त्या दिवशी मला इथंच बोलावलं होतं भेटासाठी, म्हणून तर तुला मी इथं आणलं होतं. मस्त वाटते ना इथं, आहे का नाही? इथं म्हणलं तुला हे गार्डन कसं काय माहीत गड्या, तू तर फिरत नाही इकडं तिकडं. काय सांगता येते माया लपून दुसरा बॉयफ्रेंड गी केला असं नाही तर तू ना. <laughs> कशी बदमाश आहे हो तू स्वतः. काही म्हणतं लग्न झालं माई, एक लेकरू झालं आणि मला काय बॉयफ्रेंड करीन काय मी? <laughs> मजा केली ना हो ताई, मला माहीत आहे ना तू कशी आहे तर. ते भाऊजीवर लय प्रेम आहे, मला माहीत आहे. ये बरं, जेव बरं, जेव माझ्याजवळ. जाऊ दे आता, तुला घरी जायचं आहे म्हणतो ना, जेव मग. काय आणलं तू ना? मस्त दिसून राहिली भाजी गिजी. कसा बनवतो स्वयंपाक, खाऊन पाहू दे बरं मला आज. ताई, मी काहीच नसतं बनवत, माई आई देते मला डब्बा गिब्बा बनवून मस्त. मी नाही बनवत, मला बनवता येते म्हणा, पण मी बनवतच नाही. थकून जाते ना हो, एवढ्या सकाळी सकाळी कुठं होते हो माझ्याकडून. पहिलेच नेटेली आहे हो. चाल बरं, लवकर लवकर जेवण करून घरी जातो मी. माझ्या पोराला सुट्टी होईल ना आज लवकर.